त्याच्या खाली हातरायचं काहीतरी फडक, तसं भाकरी करा येतात का? हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणीला. तर आज मस्तपैकी बेत चाललाय बर का बनवायचा. आज मस्तपैकी असा बेत चाललाय. पिया करती भाकरी, टमाटर कापलं नाही हा
एवढा मोठा.
खोलवर. हिला मगाशी मी लसूण सोलायला लावलेला, अपूर्वाने सोलला होता का ग? तुमच्या दाजीच चाललंय का? आमचं चाललंय इकडं का? गुलाबी साडी आणि लाल बांगड्या. दोन भाज्या आहेत त्या दोन. जेवणाच्या व्हिडिओ मध्ये तर दाखवीन, आज जमलं तर जेवणाचा व्हिडिओ पण टाकीन. गॅसची पाया फोडून घेतली भावा बहिणीनं, लय त्रास द्यायला लागलं, तिथून ओवा येईना ना जोडा येईना, गॅस संपला. म्हणलं मरू दे तिकडं.
व्हिडिओ
गॅस संपल्यामुळं भाकर बी भाजली नाही ना पटकन. गुलाबी साडी आणि लाल बांगड्या, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ.
सुका कालवण करायचं. ही दोन कालवण केल्यात आज, माग कालवण सांडशील. चक्कर झालंय ना डोकं. हिरव्या मिरची खूप करायचं होतं बरं का. ही अय धिंगाणा धिंगाणा जर केलास तर मग मरणाची मार खाशील माझा बर का. दोन दोन पिलट्यात असतं का लसूण सोलायला? दोन दोन पिलटे असतात.
मी हा एकच प्लेट घेतलेली मी.
हा मग दुसरी चिक जादूने झाली असेल तयार, बरोबर का नाही? चूक मान्य करायची नाही अजिबात.
अहो खरंच मी बघितलेलं.
हा तीच म्हणलं, दुसरी आहे ना जादूने तयार झाली.
तिथं दोन होते वाटते.
आकड बकड बंबे बोल. दाजी बुक्याला असते तुमचं भावा बहिणीनं काम चाललंय ना त्यांचं तिकडं. जागा पप्पा कुंडा एक चक्कर मारून.
हम्म. पप्पा काम चाललंय काय?
हा. चला भावानं बहिण, चाललंय काम, सकाळपासून चाललंय बर का.
हो का, इकडे दोन तीन थर घेतले आता. ही एक दोन तीन थर घेतले, म्हणजे आज चालू केलं ही. आता काय डबल बिथाड आहे ना ही तीन ही, त्याच्यामुळे लांबण्याचं असल्यामुळे कसं आहे टाइम लागतोय ना त्याला. तर आता झालंय भावानं बहीण, म्हणजे आता काय आहे जवळजवळ पाच तुम्ही दोन तीन दिवस झालं बांधकाम चालू आहे आपलं. आणि तुम्हाला मी काय दाखवलं नाही बरं का भावानं बहिण, पण चला आता काय मध्ये मध्ये जरा मोबाईललाच प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळं सध्याच्याला हिकडचा व्हिडिओ मी बांधकामाचं आहे ना किती झालंय काय झालंय टाकलंच नाही तुम्हाला मी. पण चला सध्याच्याला आता चाललंय काम दाजीचं. तर कसं काय चाललंय भावानं बहिण काम? बघा ही बिथाड इकडचं पूर्ण झालंय, ती बी बिथाड पूर्ण झालंय, मागचं बी बिथाड पूर्ण झालेलं आहे सगळं. आणि हो का ही ही बिथाड चालू आहे आता इकडे. ही बिथाड आता अजून आहे ना भावानं बहीण, आता इथे एवढीच राहिलेली. एक थर येईन बरं का, पण माल बी संपत आलेला आणि सिमेंट बी संपलेलं आहे आता. तर बघू आता जेवढं होईन तेवढं होईन, आता काय आहे का नाही. हम्म तर बघू जर आता आपल्याला ह्या पीसीजीला सिमेंट आणावंच लागणार आहे, पण याला टाइम आहे जरा. हम्म पण सध्याच्याला बांधकाम चाललंय, सध्याच्याला आता आपल्याला एवढाच माल राहिलेला आहे. मग आता ही काय आता माल भरायचा आहे अजून एक जर थर आला याच्यावर तर चांगलीच गोष्ट आहे. तर बघू आहे का नाही. आता चाललाय तिकडे स्वयंपाक, दुपारचा टायमिंग होत आलेला आहे आणि अजून जेवण करायचंय मला. एवढं सकाळी मी जरा नाश्ता केला होता.
हो, मी तुम्हाला जेव्हा बोलावलं व्हिडिओ काढणार आहे.
बर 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 चालतंय चालतंय
हा, परत तुम्ही म्हणताल जेवलो नाही मी अजून म्हणून.
चालतंय चालतंय. आता काम करायचं म्हणलं तर पोटाला पाहिजे ना, ह्या खपाळ गेलं ना आता. आता काय राहिलं याच्या सकाळ धरून काम चाललंय म्हणलं संपलं ना पेट्रोल. आता पेट्रोल दुपारी भरावं लागेल. बरं जाऊ द्या, चला चालू काम करतो आता आपलं, घेतो उरकून पटापटा. त्यात बायको म्हणती जायची तालुक्याला वाहिलं.
आता काय गावात फिवात चांगलं उगावलं झालं की होती पिताड झालं की
हा म्हणलं अजून एखादं तर येतोय का काय.
नको बाद झाला तेवढाच लय झाला ती. एखादा तर इथं रेंग बनवायला लागतेली इथं अजून. हा
अरे मग ते माल काय करायचं, काय टाकून द्यायचं का?
मग इथं उलीस खंदून म्हणलं असं पोखरून आहे ना तिथं रेम बनवायचा ना ह्याचा एक एक इटचे ह्याचा म्हणजे आहे ना हे करा येईल पिशवी बरोबर ह्याच रेम तयार करा येईल. इथं उलस ही करून एक एक इटचा द्यायचा असा वाकडा थर लावून इकडे एक आणि इकडे एक. हम्म
बरं बघ मग एवढा इथं ठेवू आहे का
हा मग काय तर आता ह्यालाच गुंतवून जमल का इटा ते?
हा
ह्यालाच गुंतवून नाही ना जमणार इटा.
अरे मस्त तुकडं टाकडं तिकडं आहे हा जमतं त्याला.
रेम बनवायचा ना आपल्याला ते.
रेम बनवाय जमतं किती तुकडं टाकडं त्याचं काय करायचे ती काय
कशाला इटा राहून द्या लागते ते इटा.
ती तुकडं टाकडं आहेत ना ती काहीच कामाला येणार नाही. मग इथं रेम बनवा येईन आपल्याला उपयोगी.
असं वाकडं बनवावं लागल.
हा
परत उलीच हिथं लागते, हिथं लागणार आहे ती कट्टा बनवायचा ना. बस झालं, मापात झालंय ते मागचं बितात उलट ज्यादा घेतलंय.
एक तर ज्यादा घेतलाय.
मग रोख जाळी पार कुठं राहते या.
जाळीचा नाही विषय, म्हणलं मागून जरा थोडं उचलून असावा त्याच्यामुळं
मस्त लय उचलून झालं.
पुढचं मसलं झालंय उचलून, पण मागच्या साईडने उचलून पाहिजे म्हणून
लय टाइम गेला भावा बहिणीनं ह्याला बांधकामातच. हे काय लावलंय तसं आतून बाहेर?
काय
ही
काय
ही आतमध्ये इटा नाही आल्या बरोबर.
ते खरंच बा आता मध्ये आता हात लागला होता पहिले, ते आता बरोबर थर घेतलाय वर.
वरच नाही सांगत मी, ही आखूड इटा आहे ते का काय म्हणलं?
हा कमी जास्त साईजचे इट आहेत बसतेत का तिथे तुकडे?
मग तिथं तुकडं लावायचं ना तिथं बसलं असतं त्याला काय झालं?
हे तुकडे बसत असतात.
बरं असू द्या, चला भावा बहिणी.
काय आपल्या पहिल्या आपण एक गाडी आणली ती फुल साईज it होती, मागून इट आणली ती कमी साईजची इट होती.
लय ऊन चिंग चिंग जबरदस्त ऊन आहे नुसतं. तरी आता पावसामुळं गावात तरी उगावलंय आता. आता काय आता काय नाही, आता ह्याच्यात मुरुम टाकायचा आणि काय इथं रेम बनवायचा आणि मग पिशीजी झालं मग तयार आपलं.
हिरवा का?
होय
हम्म.
झाला स्वयंपाक पाणी. फुलवर फुलवरचा बेत आहे, झणझणीत चणचणीत सुका करायचा आहे.
भाकरी.
बाजरीच्या भाकरी, गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. मी नाही भारी दिसत. पिऊ मला एक टिकली दे बाई.
टिकली गावत नाही मला टायमाला. असंच होतंय भाऊ बहिणीनो, काय सांगायचं तुमच्या पूनम ताईचं काय येईना टायमावर व्हिडिओ. काय झालंय आपल्या मागं ती बी काम आहे, त्याच्यामुळं जरा आहे ना ही होऊन गेलंय ना, आणि त्याच्यात उष्णता आणि तीन लय येड्यावानी होतंय घरातली काम आणि तीन, तरी पुरी आहे त्या हाताखाली मन बरं आहे, नाही तर मग तर काय नादच नाही करायचं. काय आता इथं तरी बरं वाटतं या हवेशी. चला मग भाऊ बहिणीनं, कसा वाटला आता बेताची तयारी तर चालली. आज जमलं तर जेवणाचा व्हिडिओ पण टाकीन, जेवणाचा व्हिडिओ टाकीन आज तुम्हाला. तर घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.